दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार, केंद्रीय आरोग्य, कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांचा ताफा काल सहा वाजता निमगाव येथे आला. त्यांचे फटाक्यांच्या आवाजात स्वागत करण्यात आले. त्यावेळेस त्यांनी प्रथम महादेव मंदिर येथे जाऊन दर्शन घेतले व नंतर उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य जे डी हिरे यांनी कार्यक्रमात बोलताना सांगितले की हे इलेक्शन देशाचं आहे. साठ वर्षे ज्यांनी देशाला लुबाडले त्यांच्या विरोधात एक माणूस उभा आहे, त्याचं नाव आहे नरेंद्रजी मोदी. आता सर्व पक्ष एकत्र झाले आहेत. नरेंद्र मोदी यांना थांबवण्यासाठी आपण गावातील हेवे दावे बाजूला ठेवून डॉक्टर भारतीताई पवार यांना मतदान केलं पाहिजे. आपण पुन्हा भारतीताई यांना प्रचंड मतांनी विजय मिळवून द्यायचा आहे. त्यानंतर भारतीताई यांनी बोलताना सांगितले की ही निवडणूक देशाच्या सुरक्षिततेची सुद्धा आहे. आज देशाची प्रतिमा उंचवण्याचं काम जगभरात कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदीजींनी केलं आहे. आधीचे पंतप्रधान भाषण वाचून यायचे शांततेत आणि सांगून जायचे, पण आत्ताचा भारत बदललेला आहे. भारतावर वाकडी नजर केली तर सहन करणार नाही असा लढा देणारा पंतप्रधान आम्ही बघतो आहोत. वेळेप्रसंगी हम ठोकेंगे अशा धमक्याही देतात ते. सर्जिकल स्ट्राईक सुद्धा त्यांनी घडवून आणली आहे. तसेच घरकुल, शेती व्यवसाय या विषयांवर त्यांनी सांगितले. सर्वांनी एकजुटीने उभे राहा असे सांगितले. त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य मनीषा पवार, माजी पंचायत समिती सदस्य अरुण माऊली, दीपक अहिरे, जिल्हा परिषद सदस्य मनीषा पवार, मीनाक्षी नानाजी हिरे, महिला आघाडी तालुका भाजपा माजी पंचायत समिती सदस्य अनिता हिरे, माजी पंचायत समिती सदस्य अरुण माऊली, दादा जाधव, बाळा कांदे, संग्राम बच्छाव, विठोबा शेवाळे, मनोज हिरे, नाना हिरे, दीपक अहिरे, एकनाथ हिरे, सुरेश सरपंच जळगाव, महेंद्र नाना पाटील, अनिल हिरे, हबप गोसेवक पुरुषोत्तम महाराज टाकळीकर आदी उपस्थित होते. Malegaonkar News विशाल हिरे, मालेगाव.
बोलतात ते बोलताना घाई होती माझी, मला समजून घ्या, बरोबर का? हे देशाचं इलेक्शन आहे. तुम्हाला माहिती आहे, या देशामध्ये साठ वर्ष आपल्याला ज्याने लुबाडलं त्याच्या विरोधात एक माणूस उभा राहिलेला आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी. एक आणि एकच नरेंद्र मोदी. आणि ते सर्व पक्ष एका बाजूला झालेले आहेत नरेंद्र मोदीला थांबवण्यासाठी. त्यांनी एक युती केली, ते एकमेकांच्या कधी तोंड बघत होते की आज एकमेकांच्या गळ्यात हात घालून उभे आहेत फक्त नरेंद्र मोदीला थांबवण्यासाठी. अरे नरेंद्र नरेंद्र मोदी क्या चीज आहे, एक मिनिट सांगतो मी तुम्हाला.
मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबों में आशा है, दिल में कुछ अरमान, अरमान ही कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं मुझ में, सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे, जलता देखोगे. अपनी हद रोशन करने से तुम कब तक मुझको रोकोगे, तुम कब तक मुझको रोकोगे. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है. बंजर माटी से पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है. पत, मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, शीशे से कब तक तोड़ोगे. मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, शीशे से कब तक तोड़ोगे. मिटने वाला मैं नाम नहीं, तुम तुम कब, कब तक मुझको रोकोगे, तुम कब तक मुझको रोकोगे. इस जग में जितने जुर्म नहीं उतने सहने की ताकत है. इस जग में जितने जुर्म नहीं उतने सहने की ताकत है. तानों को शेर तानों को भी शोर में रहकर सच कहने की आदत है, सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूं, मैं सागर से भी गहरा हूं, मैं सागर से भी गहरा हूं. कब तक कंकर फेंकोगे तुम, कब तक कंकर फेंकोगे. मैं चुन चुन के आगे बढ़ूंगा, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, झुक झुक कर सीधा खड़ा हुआ, फिर झुकने का शौक नहीं, फिर झुकने का शौक नहीं. अपनी हाथों रचा स्वयं, तुमसे मिटने का खौफ नहीं, तुमसे मिटने का खौफ नहीं. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझके झोंकोगे, तब तप कर सोना बनूंगा. तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मैं मोदी हूं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. राहुल गांधी नावाचा एक राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्ष, त्याचा सावरकरांवर काय आहे माहित नाही लपडा त्याचा. तो सावरकरांना नेहमी अपमान करत असतो. अरे सावरकर कोण आहे? ब्रिटिशांचे पोलीस होते, ब्रिटिशांचे पोलीस ते त्याला असं घाण्यात झोपले, त्यांना दाबायला ठेवायला खोलीत ठेवायचे. आणि याला जर आपल्या महाराष्ट्र ते तर ब्रिटिश पोलीस ते महाराष्ट्राच्या पोलिसांनी दोन फटके जर मारले ना, मामाचं गाव येईपर्यंत मागे बघणार नाही. मामाचं गाव माहिती कुठे? इटली. मामाचं गाव येईपर्यंत मागे बघणार नाही. सावरकर बारा वर्ष कसे काढले त्याचा तुम्ही विचार करता अंगाला काढले कसे काढले ते त्यांनी. अरे एवढं असून सुद्धा सावरकर एवढा अत्याचार केला, स्वतंत्र भारत झाल्यावर सुद्धा मुंबईमध्ये त्यावेळेस पंडित नेहरूंनी एक कार्यक्रम केला होता की जे स्वातंत्र्य लढ्यामध्ये लोक सामील झाले होते, म्हणजे कोणी सब मोर्चामध्ये गेला असेल, ब्रिटिशांचा पोलीस पळून जरी गेला असेल, त्याचं नाव जरी लिहिलं असेल, त्याला पण आमंत्रित केलं होतं त्या सत्कारासाठी. स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे लोक होते सगळ्यांना आमंत्रित केलं होतं, पण सावरकरांना आमंत्रित नव्हतं केलं. काय वाटलं असेल त्या माणसाला? बारा वर्ष त्यांनी चामडे काढले त्याच्या ब्रिटिशांनी पाठीचे, त्याला तुम्ही बोलत नाही, काय वाटलं असेल त्या माणसाला? एवढंच नाही, अत्याचार अत्याचार केला, त्याला स्वातंत्र्य सैनिक म्हणून पेन्शन लागली, ती पेन्शन मग दिली नाही. किती एकोणीसशे त्रेपन्न पर्यंत भांडला. एकोणीसशे त्रेपन्न साली सावरकरांना पेन्शन मिळाली, एकोणीसशे छप्पन साली ते वार मेले आणि फक्त तीन वर्ष त्यांना फक्त पेन्शन खायला मिळाले. असे अशा अशा देशभक्ती लोकांवर या लोकांनी असा अत्याचार केलेला आहे म्हणून बोललो. हा राहुल गांधी दो ग्रह का साया है. बोलते कौन कौन? बोलता एक शशि थरूर, दूसरा दिग्विजय सिंह. बोलते ये तुम्हारे बहुत ढूंढने में जाते, बहुत प्यार लाते हैं, तुम ऐसे रह जाते. तो बोले साधु अब इसके लिए क्या करना पड़ेगा, इसकी क्या गलती है, मेरी क्या गलती है उसमें? बोले आपकी गलती नहीं है, ये आपकी माँ की गलती है. बोले कैसे, मेरी माँ की क्या गलती है? बोले बोले क्या है, आपको जिस वक्त जिस उम्र में लड़कियों के फोन आने चाहिए, चिट्ठी आनी चाहिए, हीरो हीरोइन के प्रेम पत्र आने चाहिए, उस वक्त आपकी माता ने आपके हाथ में मतदान का जाहीरनामा थपा दिया बोलता है, इसके लिए आपका आपको बहू नहीं मिल रही बोले, और आप मत का छोड़ दो, आपको मत मिलना ही नहीं बोले. बाद में बोलते हैं ठीक है साहब, मैं माँ को समझाता हूँ और मैं अभी नया रास्ते से आपका जो रास्ते चलता हूँ, आपका फीस कितने हो गए बोलते हैं, आपकी दक्षिणा कितनी? नहीं बोलते मैं दक्षिणा लेता हूँ, लेकिन आपसे दक्षिणा लूंगा. बोले बाबा मेरे से क्यों दक्षिणा, मेरी माँ कितनी दक्षिणा क्यों लेती मेरे से? तो साधु बोलते मैं भ्रष्टाचारी लोगों से दक्षिणा नहीं लेता हूँ, मैं भ्रष्टाचारी लोगों से दक्षिणा लेता हूँ, माफ करो बोलतो. साधू दरवाजातून निघाला हा राहुल गांधी. आता सावरकरचा अपमान करतो. आता इंडी नावाचं त्यांनी आता संघटना काढलेली आहे, पण तुम्हाला एकच सांगतो, यांच्यात काय होणार नाही. यांनी साठ वर्षांचे सत्यानाश केला देशाचा. कधी फुरसत मिळाले आपण बसू सांगू तुम्हाला. जो लोग कश्मीर मांगते थे आज भीख मांग रहे हैं. बहुत फर्क पड़ता है मोदी आने से. क्या फर्क पड़ता है मोदी आने से? अरे जो सैनिकों के ऊपर पत्थर फेंके जाते थे कश्मीर के अंदर, जो सैनिकों को पत्थर फेंके जाते थे, आज वही सैनिक को सलाम कर रहे हैं. बहुत फर्क पड़ता है मोदी आने से, बहुत फर्क पड़ता है मोदी आने से. जो युद्ध में यूक्रेन रशिया के युद्ध में जो अपने भारत के विद्यार्थी थे, जवान थे, आदमी नागरिक थे, फंस गए थे, उस वक्त दो घंटा युद्ध रुककर सबको निकालने का काम ये मोदी ने किया. बहुत फर्क पड़ा है मोदी आने से, बहुत फर्क पड़ता है सर, कोई नहीं कर सकता सीरिया से सीरिया से आपका वर्ल्ड का पूरा वर्ल्ड का नागरिक वहां फंस गए थे. इंडिया के थे, रशिया के थे, यूके थे, सब सबको निकालना काम मोदी ने किया. सब लोग का स्टेटमेंट हमने उस टाइम सुना होगा, सब लोग मोदी को दुआ दे रहे थे, मोदी थे करके हम हमारे घर आ गए, हमारे देश के लोग आ गए. ये मोदी का काम है, मोदी से आप कुछ नहीं कर सकता. मोदी से मोदी का ये लोग कुछ नहीं कर सकते है. मोदी को आपने को आप आपके ऊपर है, आपको उस मोदी को आप सपोर्ट करना है. भारती ताई को सपोर्ट तो मोदी को सपोर्ट. अजून भरपूर काम करायचे बाकी आहे. तीनशे सत्तर कलम मोदी फक्त संपवू शकतो, राम मंदिर फक्त मोदीच आणू शकतो, आणू शकत होते, कोणी आणू शकत नाही. पाचशे वर्ष लढले, कोणी आणलं, कोणाकडून झालं नाही झालं. तीनशे सत्तर कलम सत्तेचाळीस मध्ये नेहरूंनी ते आपल्यावर थोपलं आणि ते आज मोदींनी आपल्याला त्याच्यापासून मुक्त केलं. आपले दोन चार हजार सैनिक दरवर्षी तिथे मरत होते, आज त्यांचा जीव वाचला. लाखो करोड ते आपली देणगी त्या सैन्यावर जात होती, ते आपले वाचले. एवढा पैसा आपल्या देशाचा मोदीने वाचला. मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला मतदान कोणाला करायचंच आहे, फक्त एक लक्षात ठेवा, देशाचे निवडणूक तुमचे हेवे दावे थोडं थांबवा. आपल्या जगामध्ये आज जगामध्ये तुम्ही विचारा, ज्यांचे नातेवाईक बाहेर देशात शिकत असतील, नोकरी करत असतील, त्यांना तुम्ही विचारा की तुमची तिथे काय परिस्थिती आहे, ते सांगणार तुम्हाला. आज मोदीमुळे आमचा एवढा सन्मान आहे त्या देशामध्ये. आपण इंडियन बोललो ना, इंडियन, अरे इंडियन मोदी, असं आपल्याला ते अभिमान थांबून विचारतात. एवढा मान सन्मान आम्हाला मोदीमुळे मिळाला. तुम्ही कधी पण तुमचं कोणी नातेवाईक तुम्ही फोन करून विचारा, कोणाला बाहेर गावात असते, बाहेर देशात, त्यांना विचारा की मोदीमुळे काय फरक पडला. बहुत फरक पडा साहब, मोदी से बहुत फरक पडा, मोदी आने से बहुत फरक पडा, और पडने वाला है. अजून भरपूर कामं बाकी आहेत आपले, अजून या देशामध्ये भरपूर कामं करायचे बाकी आहेत. साठ वर्षाची पेंडिंग कामं करायचे आपल्याला, म्हणून तुम्हाला आता मोदीला परत एकदा आणायचं आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. भारतीताई त्यासाठी आपल्याकडे मोदीच्यासाठी या उमेदवार करून करत आहेत मोदींसाठी, त्यासाठी तुम्हाला भारतीयांना यावेळी कमळाचा निशाणावर चित्र चिन्ह चिन्हावरती फुली मारून वीस तारखेला फुली मारून किंवा बटन दाबून, खाओ किसका खाओ किसका भी मटन, लेकिन दबाओ कमल का बटन.
मांडले सर्वांच्या इच्छा आहे. दीपक भाऊ आयरे, तुम्ही दोन शब्द दोन शब्द नाही, दोन शब्द आव्हान करायचं आहे.
काय नाही, आता आपल्याला कमळ या फुलावर बटन दाबून बहुमताने आपल्याला ताईंना निवडून द्यायचे, एवढंच मला सांगायचं, बाकी काही नाही.
डॉक्टर भारतीताई पवार यांनी या प्रसंगी कमळ या निशाणीवर म्हणजे बटन का दाबावं हे या प्रसंगी आपल्याला दोन शब्दात व्यक्त करावं आणि ते मत मागून या देशाकरता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांनी विनंती करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
जय श्रीराम. आजच्या या भेटीसाठी उपस्थित सर्व सन्मान्य मान्यवर, सर्व ग्रामस्थ, आज खरं तर जेडी अण्णांची बॅटिंग बघून जोरात सगळाच जमा खर्च आपल्या समोर साठ वर्षाचा उभा राहिला. खरं आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळून साठ वर्ष झाली तरी आज अजूनही काही गोष्टी जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे. आणि दहा वर्षापासून देशाला एक सक्षम नेतृत्व मिळालं आणि त्यांनी या विकास कामांना सुरुवात केली आणि सुरुवातीला सांगितलं की या जनतेपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. त्या दृष्टीने कामाला सुरुवात केली आणि आज त्याचे परिणाम दहा वर्षामध्ये पण दिसत आहेत की आज गावामध्ये सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना जास्त चांगलं लक्षात येईल की दोन हजार चौदा पूर्वी जर दोन चार घरकुलं मंजूर होत होते तर आज किमान चाळीस, पन्नास, सत्तर इतके घर मंजूर होत आहेत. हे घरकुलं जेव्हा दोन हजार चौदा पूर्वी भारतामध्ये दीड लाख बनले होते तर या दहा वर्षामध्ये तीन कोटी बनलेत आणि आता पुढच्या पाच वर्षात सुद्धा तीन कोटी बनणार आहेत. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की दहा वर्षात किती स्पीड कामाचा वाढला आहे आणि या प्रत्येक क्षेत्रात संकल्प घेऊन निघालेत आणि त्यांना आपल्याला साथ द्यायची. हा देश पुढे गेला पाहिजे. नक्कीच ही निवडणूक मोठी आहे, महत्वाची आहे. तुमच्या काही मनात राग रुसवे असतील, कोणाचे किंतु परंतु असतील, ग्रामपंचायतचे असतील, जिल्हा परिषदचे असतील, पंचायत समितीचे असतील, त्याची नाराजी व्यक्त करण्याचे ही नक्कीच निवडणूक नाही. या निवडणुकीतून तुमच्या खासदारांना दिल्लीत काम करायचंय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली. तिथे पुढच्या पाच वर्षात देश कुठल्या दिशेने जायचा आहे, इतर देशांच्या तुलनेत हा भारत पुढे घेऊन जायचा आहे, त्यासाठी काय रीती, काय नीती, काय केलं पाहिजे, त्याच्यासाठीची ही निवडणूक आहे. आणि म्हणून हात जोडते, विनंती करते की कदाचित माझं येणं झालं नसेल, तुमची ती नाराजी असू शकते की ताई आल्या नाही किंवा कमी प्रवास झाला, पण खासदार म्हणून खूप मोठा मतदारसंघ आहे दिंडोरी, तिकडे गुजरात बॉर्डर तर इकडे बोलठाणा आणि दहा तालुके आणि तेराशे गाव, आणि त्याच्यामुळे नसेल येणं झालं. पण तुमची खासदार बहीण त्या पार्लमेंटमध्ये सहा महिने तर काम करत उपस्थित होती. तुमची प्रतिनिधी म्हणून तिथे प्रश्न मांडले असतील या समस्या मांडल्या असतील, तिथे तर तुमचं कामकाज पोहोचलं असेल. आणि करोनाच्या संकट काळामध्ये जर करोनासारखं संकट आलं, त्यानंतर त्या मंत्रिपदाचा कारभार सांभाळत असताना लक्षात आलं की देश खूप मोठा आहे आणि साठ वर्षात जसं अण्णा तुम्ही म्हणले जे कामं झाले नाही ते सुद्धा या करोना काळात करावे लागले. ऑक्सिजन वाहून आणणारे टँकर सुद्धा नव्हते, ते सुद्धा आणायची परिस्थिती या भारताला आली. आणि या सगळ्याच गोष्टींमध्ये प्रचंड असं काम उभं करण्यासाठी या दोन अडीच वर्षात खूप काम उभं केलं. आणि मग एक लाट संपत नाही, दुसरी येते, दुसरी संपत नाही, तिसरी, दुसरा व्हॅरियंट, तिसरा व्हॅरियंट. खासदार म्हणून मी यायला जरी आली तरी जगात काय व्हायरस आला की लगेच आम्ही सतर्क होतो, मग ते रोखण्यासाठी मीटिंग घ्या, काम करा आणि त्याच्यामध्ये हे दोन अडीच वर्ष नक्कीच आपल्या सगळ्यांसाठीचे मोठेच संकटाचे होते. पण ही निवडणूक देशाच्या सुरक्षेची सुद्धा आहे. आज देशाची प्रतिमा उंचवण्याचं काम जगभरात कोणी केलं असेल तर नरेंद्र मोदीजी. आधीचे पंतप्रधान जाऊन फक्त भाषण वाचून यायचे शांततेत आणि सांगून यायचे, पण आताचा भारत बदललेला आहे. हा भारत आता आत्मनिर्भर झालेला आहे आणि भारतावर वाकडी नजर केली तर सहन करणार नाही असा ललकारा देणारे पंतप्रधान आम्ही बघतो आणि वेळ प्रसंगी आल्यास हम ठोकेंगे या भाषेमध्ये पंतप्रधान धमक्या पण देतात आणि नुसत्या धमक्या नाही तर सर्जिकल स्ट्राईक सुद्धा करून दाखवलं. हा हा सुरक्षेचा मुद्दा लक्षात घेता ही निवडणूक देशासाठी किती महत्वाची आहे आणि म्हणून या वीस तारखेला जे मतदान आहे नक्कीच माझ्या देशाच्या विकासासाठी अनेक योजना येत आहेत. आज पीएम किसान सन्मान निधी आहे, आज आमच्या महिला बचत गटांसाठीच्या आहे, उज्ज्वला आहे, मातृवंदना आहे, आयुष्मान सारखी योजना आहे, अनेक योजना सांगता येतील. पण देश पुढच्या दृष्टीने पुढे जाण्यासाठी एकजुटीने उभे राहा. नक्कीच आमच्या श्रीरामाचा सुद्धा सन्मान करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते पंतप्रधान नरेंद्र मोदींनी. पाचशे वर्षापासूनचं जे मंदिर आम्ही वाट बघत होतो, भव्य मंदिर, ते रामलल्लाचं मंदिर पण आम्ही बघितलं. त्याच्यात तुमच्या सुद्धा सगळ्यांचा मतदानाचा योगदानाचा वाटा आहे, हे सुद्धा मी इथे आवर्जून सांगते. कारण जेव्हा एक चांगली विचारधारा सक्षम नेतृत्वाखाली काम करण्यासाठी एकत्रित येते तेव्हाच असे चांगले निर्णय होतात. आणि अण्णा तुम्ही म्हणाले तसं या राहुल गांधींना न संतांचं कळत, ना देवाचं कळत, ना आमच्या वीर पुत्रांचं कळत. ज्या भव्य श्रीराम मंदिराचं निमंत्रण दिलं ते सुद्धा यांनी स्वीकारलं नाही. त्यांना आपल्या संस्कृतीबद्दल सुद्धा मान सन्मान राहिलेला नाही, हेही तुम्ही ओळखा. शेवटच्या दिवशी पार्लमेंटमध्ये जो अभिनंदन प्रस्ताव मांडला गेला की एकशे तीस कोटी जनतेने दिलेले आशीर्वाद, त्यामुळे हे भव्य राम मंदिर उभं राहिलं, त्यांचं आपण अभिनंदन करू. त्या दिवशी सुद्धा काँग्रेसचे खासदार सभागृहात आले नाही. याच्यावरून ती मानसिकता बघा, यांना देश कुठे घेऊन जायचा आहे बघा, ओळखा. आणि नाशिक जिल्हा जो श्री राम प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेला आम्ही म्हणतो, या तपोवन भूमीला आम्ही नमन करतो, त्या नाशिक जिल्ह्याला तरी आमच्या रामाचा नक्कीच सन्मान आहे. आणि आम्ही तर एवढंच म्हणतो, जो नाही रामाचा तो नाही काही तो नाही काही कामाचा. आमच्या प्रभूंचा, आमच्या देशाचा, या देवाचा, या भूमीचा सन्मानच झाला पाहिजे. आणि म्हणून मी हात जोडते, विनंती करते, कांदा प्रश्नावर, द्राक्ष प्रश्नावर, डाळिंब, भाजीपाला याच्यासाठी एक मोठा प्रोजेक्ट, त्यासाठी पाच वर्षापासून माननीय मोदीजींनी इथे सर्वे केला. या नाशिक जिल्ह्याचा एक अभ्यासपूर्वक रिपोर्ट तयार केला गेला. केंद्र सरकारचे प्रतिनिधी, इथले अधिकारी येऊन आणि निफाडमध्ये आज एकशे सात एकर जागा ती सुद्धा खरेदी केली आणि लवकरच इथल्या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि कायमच्या आमच्या प्रश्न मार्गी लागण्यासाठी इथून एक्सपोर्ट सुरू झाला, इथे चांगल्या पद्धतीचा रोजगार निर्माण झाला तर हा जिल्हा पुढे जाईल, त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल. त्या दृष्टीने इथे एक हजार कोटींचा बजेट देऊन ड्रायपोर्ट सुद्धा मंजूर केला. हे साठ वर्षात कधी नाही झालं, हे पहिल्यांदा होत आहे. तो ड्रायपोर्ट मार्गी लागण्यासाठी मी हात जोडते, आपण एकत्रित या आणि आपल्या भविष्यासाठी हे मतदान करा, एवढंच इथे सांगते. परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही कायमच आशीर्वाद दिले आणि या विकासाच्या पाठीशी राहिला. परत एकदा तुमची बहीण तुमच्याकडे विनंती करते, वीस तारखेला मतदान करायचं आहे आणि निशाणी आहे, निशाणी आहे कमळ. या निशाणी समोरील बटन दाबा आणि आशीर्वाद द्या. परत एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
भारती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्री राम, जय जय श्री राम. चला गाड्या काढा. भारत माता की.